सर्वात प्रथम ज्यांच्या समर्थनार्थ आज ही मोर्चाच आयोजन करण्यात आलं ते माझे मित्र संग्राम या ठिकाणी येऊ शकले नाही पण मी त्यांच्या वतीने सांगतो की संग्राम जरी हा नसेल तरी समोर बसलेला प्रत्येक माणूस हा संग्राम जगताप म्हणून बसलेला आहे या व्यासपीठावरील बसलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगताप म्हणून बसलेला आहे कारण की संग्राम जगता भाग्राम जगता नाही संग्राम जगता आहे आणि त्या विचाराला समर्थन देण्यासाठी आज आपण जो या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत संग्राम तो प्रत्येक व्यक्ती आहे जो रात्री झोपतानी काही ठराविक समुदायाला घाबरतो संग्राम जगताभा अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती जो त्याची भगिनी या आईला नगरमध्ये सुरक्षित राहील का नाही या विचाराने त्रस्त आहे आणि म्हणून आज इथं आलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगतापाच्या विचाराला समर्थन देण्यासाठी आणि मी देखील माझ्या मित्रासाठी जो मित्र माझ्या प्रत्येक संकटाला बरोबर उभा राहिला जो मित्र माझ्या प्रत्येक सगळ्याला बरोबर उभा राहिला त्या मित्रासाठी आज आपल्या सगळ्यांसमोर मी इथं आलेलो आहे अनेक लोकांनी आपला मनोगत व्यक्त केलं आपला मनोगत व्यक्त करत आहेत मी कदाचित तेवढा प्रकार बोलू शकत नाही ती जबाबदारी संग्राम बापू आपण मांडली सागर भैया तुम्ही तुमचं मनोगत ऐकण्यासाठी लोक आलेले आहेत संग्राम मला वाटतं पुढे गेल्यामुळे मी संग्रामच्या पाठीमागे त्याला धक्का द्यायला इदा उभा प्रश्न हा नाहीये आज संग्राम भैयाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे लोक पेटवत आहेत तुम्हाला काय वाटत त्यांना त्रास संग्राम जगतापाचा आहे आज जे लोक आपल्या विरोधात बोलतात त्यांना त्रास सरकारचा आहे आज जे लोक सागर विरोधात बोलतात त्यांना त्रास सागरचा आहे अजिबात नाही आज या देशाचा आणि या महाराष्ट्राचा हिंदू जागा झालाय आज या लोकांना त्रास याचा आहे की हिंदू आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झाला याचा आहे की हिंदू आपल्या जमिनी सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झालाय आज त्रास या लोकांना याचा आहे की आज हिंदूंनी लोकसभेचा वोट जी हिंदू आपल्या जमिनी सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झालाय आज त्रास हिंदूंनी लोकसभेचा वी आजचं उत्तर विधानसभेमध्ये हिंदू एकत्रित करून हिंदू विचारांच्या आमदारांना या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारे ना भेदभाव मध्ये विश्वास आज आपण कुठल्याही प्रकारे ना कुठल्या जाती धर्माच्या विरोधात उतरण्यामध्ये विश्वास ठेवतो आज आपण एकत्रित आहोत आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी आज आपण एकत्रित आहोत आपल्या केलेल्या जमिनींना परत घेण्यासाठी आज आपण एकत्रित झालेलो आहोत आपल्या मंदिरांना परत आपल्या नावावर करण्यासाठी आणि म्हणून जी जी ही भूमिका घे जो जो व्यक्ती ही भूमिका घे अनेक ठिकाणी पत्रकार महोदय आम्हाला विचारतात हे लोकतांत्रिक देश आहे अनेक लोक आम्हाला विचारतात की अनेक मंत्री असे म्हटले आम्ही सेक्युलर आहोत सेक्युलरचा अर्थ काय आम्ही नक्की सेक्युलर होण्यामध्ये विश्वास ठेवतो तुम्ही गाव हत्या बंद करा आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत तुम्ही आमच्या माता भगिनींना मोकळा वावरू द्या आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत तुम्ही आमचे मंदिर पाण्याला बंद करा आम्ही सेक्युलर होण्याला तयार आहोत सेक्युलर एक तर पासू शकत नाही ज्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अबू आजमीला वारकऱ्यांबद्दल बोलण्याची परवानगी आहे त्याच महाराष्ट्रामध्ये संग्रामला देखील हिंदूंची बाजू मांडण्याची परवानगी आहे बाजूनी पूर्ण केली जाऊ शकत नाही लोकतंत्र मध्ये जेवढा अधिकार ओवेसी ला म्हणायचा आहे की मी भारत माता की जय म्हणणार नाही तेवढाच अधिकार अहिल्या नगर मध्ये प्रत्येक माणसाला जय श्री राम उघडपणे म्हणण्याचा आहे आणि म्हणून या सेक्युलरिझमला मी मान्य करतो हे सेक्युलरिझम फक्त खोटांड आहे आज हिंदूवर होणारा अन्याय आणि या अन्याय विरोधात एकवटला हा समाज आज आपण हे दाखवून दिलं की नुसतं जो जो व्यक्ती हिंदू समाजाच्या येईल जर तुम्ही त्याला एकटा पाडायचा प्रयत्न केला के जर तुम्ही त्याला टार्गेट करायचा प्रयत्न केला के जर तुम्ही त्याला व्हिडिओच्या माध्यमातून दडपशाही करायचा प्रयत्न केला तर आज या महाराष्ट्राचा हिंदू सर्व जातीला विसरून एक झालेला आहे आणि आम्ही प्रत्येकाच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहणार आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला आनंद एक आहे की आईल्या नगरमधून हा संदेश आपण संपूर्ण महाराष्ट्राला देत आहोत की संग्राम एकटा नाही जो जो आणि म्हणून संग्राम बापू आपल्याला नारा बदलावा लागेल आपला नारा आहे की जो हिंदू राष्ट्र की बात करेगा आता नारा बदलावा लागेल जो हिंदू राष्ट्र के लिए काम करेगा वही वेश पे राजे भूमिका की बात करेगा होतो तेव्हा आपला ऐकायला सुरु केले आहे म्हणून जो दिशे जो व्यक्ती या दिशेने काम करणार जो तो व्यक्ती आज आपल्या समाज बांधवांना एकत्रित ठेवून सुरक्षित ठेवण्याचं काम करणार त्या पाठीमाग सरकार आणि सरकारच्या पाठीमाग आपण ही भूमिका आपल्याला शेवटपर्यंत पार पाडायची आहे आज तुम्ही सर्वजण संग्रामला समर्थन देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात मी आपले सगळ्यांचे जगताप परिवाराच्या वतीने आमदार संग्राम भैया वतीने मनापासून आभार व्यक्त करतो की असंच प्रेम संग्रामच्या पाठीमाग आपण कायम ठेवाल हा विश्वास व्यक्त करून परत एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात सगळ्यांचे मनापासून आभार जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीरा